तुमचा फायनान्शिअल प्लॅन अजिबात कामाचा नाही. होय, हे खरं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बहुतेक लोकांचा फायनान्शिअल प्लॅन हा काही कामाचा नसतो, कारण तो प्रॅक्टिकली विचार करून बनवलेला नसतो. आपण बजेटिंग करतो, सॅलरी आली की कुठे किती खर्च करायचा हे ठरवतो, पैसे वाचवण्याचा आपला जो काही संपूर्ण प्लॅन असतो तो सुद्धा तयार असतो. मात्र प्रत्यक्षामध्ये आपल्याकडनं पैसे वाचत नाहीत. असं नेमकं का होतं आणि काम करील असा फायनान्शिअल प्लॅन नक्की बनवायचा तरी कसा, आज मी तुम्हाला थेट प्रोसेस समजून सांगणार आहे, कारण विषय गंभीर आहे परंतु कामाचा आहे. बाकी चॅनेलला न चुकता सबस्क्राईब करा, कारण पैशांचे किचकट विषय सोपं करून सांगणारं Paisapani हे एकमेव चॅनेल आहे. आपला फायनान्शिअल प्लॅन फ्लॉप होण्याची दोन कारणं असतात. पहिलं म्हणजे आपला प्लॅन एकदम कट टू कट असतो. आज जर एखादा खर्च 500 रुपयांचा आहे तर वर्षभर तो तर तितकाच असणार आहे का? पण आपण काय करतो, तो तेवढाच आहे असं धरतो. आणि समजा तुम्ही 3 महिन्याच्या रिचार्जनुसार 3000 रुपये वर्षभरासाठी रिचार्जसाठी वाचून ठेवलेले असतात. रिचार्जच्या किमतीनुसार ते बरोबर आहे, परंतु अनेक वेळा काय होतं, तुम्ही एक्स्ट्राचा टॉपअप मारता, तो टॉपअप जो आहे तो तुम्ही आतमध्ये काउंटच केलेला नसतो. असे अनेक खर्च असतात जे आपण आपल्या बजेटमध्ये तंतोतंत मांडून ठेवू शकत नाही, त्यामुळं आपण जी बचत करणार होतो ती होतच नाही. अशा वेळी आपण ठरवलेल्या खर्चामध्ये 5-10% तरी मार्जिन ठेवलं पाहिजे. 1000 रुपये खर्च होत असेल तर 1100 रुपयांचा आपण बजेट ठेवलं पाहिजे. आणखी एका गोष्टीमुळे आपले जे फायनान्शिअल प्लॅन आहेत ते वर्क होत नाही, ती गोष्ट म्हणजे अनपेक्षित खर्च. समजा तुम्हाला 12 वाजताची ट्रेन पकडायची आहे, घरापासून ट्रेन स्टेशन पर्यंत जायला अर्धा तास लागतोय. अशा वेळी तुम्ही अगदी 11:30 घरातून निघाल का हो? नाही ना. मग रस्त्यामध्ये तुम्हाला ट्रॅफिक लागू शकतं, प्लॅटफॉर्म शोधायला वेळ लागू शकतो. त्यानुसार आपण अर्ध्या एक तासाचं मार्जिन ठेवतो आणि मग तसं घरातनं निघतो. परीक्षेला जाताना सुद्धा आपण एकदम वेळेवर जाऊन पोहोचतो का? नाही. आपण काय करतो, वेळेच्या आधी पोहोचतो. अशा ठिकाणी आपण वेळेचं मार्जिन ठेवतो. मात्र जिथे आपली फायनान्शियल गोष्ट येते तिथे आपण 5-10% मार्जिन का बरं ठेवत नाही? आयुष्यामध्ये अनेक अनिश्चितता असतात. एक उदाहरण त्याचं पाहूयात. समजा 25-30 वर्षाच्या एका तरुणानं होम लोन घेतलं आणि दुर्दैवानं काही दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. आता त्याच्या होम लोनचं काय होईल? त्याच्या कुटुंबाला काही ना काही करून दर महिन्याला EMI तर भरावाच लागेल. तो जर त्यांना भरता आला नाही तर बँक ते घर जप्त करून टाकेल. जर त्यांनी ते संपूर्ण कर्ज फेडायचं म्हटलं तर कुटुंबातील कोणाला तरी आपल्या फायनान्शियल गोल्सचा बळी द्यावा लागेल. 10-15 वर्षे ते घर नील करण्यासाठी काबाड कष्ट करायला लागतील. ज्या व्यक्तीने घराचं स्वप्न पाहिलं ती तर अस्तित्वातच नाही राहिली. शिवाय दुसऱ्याच व्यक्तीला त्याचं ओझं आपल्या खांद्यावर घ्यावं लागतंय. अशी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल, या गोष्टी कोणाच्या हातात असतात का? जे नशिबामध्ये आहे ते घडणारच. मृत्यूसारख्या गोष्टीवर आपण कंट्रोल ठेवू शकत नाही, परंतु काही गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो आणि ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या आपण कंट्रोल केल्या पाहिजेतच. या केसमध्ये होम लोन घेणारा तरुण त्याचा मृत्यू टाळू शकत नाही, परंतु जे होम लोन घेतले त्या लोनचा इन्शुरन्स तो नक्की घेऊ शकतो. त्याने त्या लोनचा इन्शुरन्स जर घेतला असेल तर भविष्यामध्ये त्याला काही झालं तरी त्या होम लोनचं ओझं त्याच्या कुटुंबियांवर येऊन पडणार नाही. त्याच्या मृत्यूनंतर होम लोनचे पैसे इन्शुरन्स कंपनी भरेल किंवा तो जर टर्म इन्शुरन्स सुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे त्याच्या घरच्यांना एक चांगली मोठी रक्कम मिळेल. सगळ्या समस्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे सुटणार नाहीत. मात्र या केसमध्ये इन्शुरन्स खूप मोठी समस्या दूर करू शकतो. या केसमध्ये त्या तरुण व्यक्तीकडे कोणता इन्शुरन्स असला पाहिजे तर टर्म इन्शुरन्स असला पाहिजे. टर्म इन्शुरन्स बद्दल माहिती देणारा एक व्हिडिओ पैसा पाणीवर आम्ही बनवलेला आहे. त्याची लिंक आणि I button तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. आता आपण फायनान्शियल प्लॅनिंगचे 3 महत्वाचे रूल्स पाहणार आहोत. पहिला रूल आहे कंट्रोलिंग the controllables, म्हणजे ज्या गोष्टी नियंत्रित करण्यायोग्य आहेत त्यांना नियंत्रित करा. आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपण नियंत्रित करू शकत नाही, परंतु आपण काय नियंत्रित करू शकतो तर आपली प्रत्येक मौल्यवान वस्तू जी आहे ती इन्शुअर्ड करू शकतो. त्यामुळं प्रत्येक मौल्यवान वस्तूचा इन्शुरन्स घ्या. ज्या वस्तू हरवल्या किंवा चोरी झाल्या तर आपल्याला खूप फरक पडणार नाहीत, अशा गोष्टींचा इन्शुरन्स घेण्यामध्ये अजिबात अर्थ नाही. उदाहरणार्थ तुमची मोटरसायकल किंवा कार जर चोरीला गेली तर नक्कीच मोठा आर्थिक फटका बसेल. त्यामुळे बाईक आणि कारचा इन्शुरन्स गरजेचा आहे. चप्पल चोरीला गेल्यानंतर आपल्याला मोठा फटका बसेल का हो? नक्कीच नाही. त्यामुळे तिचा इन्शुरन्स आपण घेत नाही. माणसाच्या जीवनाहून मौल्यवान काहीच नाही. त्यामुळे घरातल्या प्रत्येक कमावत्या व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स असलाच पाहिजे. दुसरा रूल आहे लिक्विडिटी आणि नेटवर्थ मधला फरक. आजकाल काय होतं, अनेक लोन देणारे ऍप आलेले आहेत जे अगदी सहज कोणत्याही डॉक्युमेंट शिवाय तुम्हाला लोन देतात, परंतु खूप गरज असल्याशिवाय कोणतंही लोन आपण घेतलं नाही पाहिजे. ही तुमच्या दिवाळखोरीची सुरुवात असू शकते. यासाठी नेटवर्थ आणि लिक्विडिटी मधला फरक जो आहे तो तुम्ही समजून घ्यावा लागेल. समजा एखाद्या कंपनीच्या ओनरकडे आपल्या कंपनीचे 50 कोटी रुपयांचे शेअर्स आहेत. इथे कागदावर त्याची नेटवर्थ 50 कोटी रुपये आहे, परंतु त्याने हे शेअर जर विकायला काढले तर त्याला तेवढे पैसे मिळतील का? तर नाही. पहिलं तर प्रमोटर शेअर विकतोय म्हणजे कंपनीच्या शेअर्सची किंमत खाली येईल. अशा वेळी शेअर्सच्या प्राइसला अगदी लोअर सर्किट देखील लागू शकतं. जर लोअर सर्किट निघालं तर तो शेअर विकला जातो आणि 50 कोटीच्या शेअर्सचे त्याला प्रत्यक्षात 15-20 कोटी रुपयेच मिळतील असं आपण गृहीत धरूयात. आता त्या व्यक्तीला जर 25 कोटी रुपयांचं बँकेचं कर्ज चुकवायचं असेल तर तो दिवाळखोर होईल. हा फरक असतो नेटवर्थ आणि लिक्विडिटीमध्ये. अशा प्रकारे तुम्ही जर महिन्याला 10,000 रुपये वाचवत असाल आणि 9,500 रुपयांचा तुमचा EMI घेत असाल तर तुमचा फायनान्शियल प्लॅन फेल झाल्याशिवाय राहणार नाही. 10,000 तुमचे दर महिन्याला सेव्ह होतील याची काही खात्री नाही. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की कट टू कट बजेटिंग तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगला अजिबात मदत करणार नाही. तिसरा रूल आहे तो म्हणजे liquid asset and illiquid assets मधला बॅलन्स जो आहे तो तुम्हाला साधता आला पाहिजे. लिक्विड असेट्स म्हणजे काय, तर लवकर कॅशमध्ये कन्व्हर्ट करता येतील असे असेट्स. उदाहरणार्थ सेव्हिंग अकाउंट असेल, यामध्ये जे पैसे आहेत ते आपण कधी काढू शकतो, त्यावर इंटरेस्ट जो आहे तो तुम्हाला कमी मिळतो. FD हा इलिक्विड असेट झाला, कारण तो आपण कधीही विड्रॉ करू शकत नाही, मात्र त्यावर आपल्याला रिटर्न जे आहेत ते जास्त मिळतात. स्टॉक्स जे आहेत ते खूप लिक्विड असतात, केव्हाही आपण ते विकत घेऊ शकतो, विकू सुद्धा शकतो. त्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताना डिसिप्लिन राहत नाही. अशा वेळी तुमचे सगळे असेट्स लिक्विड असून उपयोग होणार नाही. काही पैसे लॉक इन म्युच्युअल फंड मध्ये सुद्धा तुम्ही गुंतवले पाहिजे, जे तुम्हाला लगेच विड्रॉ करता येणार नाही. ELSS सारख्या स्कीम मध्ये तुम्ही पैसे टाकले तर ते मोठ्या काळासाठी तुम्हाला विड्रॉ करता येत नाही, परंतु इलिक्विड ॲसेट मध्ये तुम्ही सगळेच्या सगळे पैसे टाकले नाही पाहिजेत, नाहीतर एखाद्या वेळी तुमच्यावर कर्ज होईल, परंतु पैसे असून सुद्धा ते तुम्हाला चुकवता येणार नाही. इलिक्विड फंड्स मध्ये तुमचे पैसे पडून राहतील आणि म्हणूनच लिक्विड आणि इलिक्विड अशा ॲसेट्स मध्ये तुम्हाला बॅलन्स साधता आला पाहिजे, जेणेकरून तुमचा जो फायनान्शिअल प्लॅन आहे तो सतत ट्रॅकवर राहील. अशाच प्रकारचा बॅलन्स आपल्याला इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा ठेवायला लागतो. आता आपण इच्छा मारून भविष्यासाठी सगळी इन्व्हेस्टमेंट करतोय असं व्हायला नको. प्रेझेंट नीड्स आणि फ्युचर नीड्स यामध्ये बॅलन्स ठेवता आला पाहिजे. तुमच्या सध्याच्या इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग सेफ राहाव्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर इन्शुरन्स हा सर्वोत्तम पर्याय आहे. इन्शुरन्सच्या संपूर्ण प्लेलिस्टची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, त्यामध्ये अत्यंत कामाची माहिती आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.